सुरुवातीला एक मोठी बातमी. महाविकास आघाडी मनसेसह विरोधी पक्षांच्या वतीनं 1 तारखेला मोर्चा काढण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची बैठक सुरू झालेली आहे. या बैठकीला uddhav thackeray, raj thackeray, जितेंद्र आव्हाड पोहोचलेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारही काही वेळात बैठकीसाठी दाखल होणार आहेत. यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बैठकीत मोर्चाच्या या तयारीचाही आढावा घेण्यात येणार आहे. मोर्चाचं योग्य नियोजन व्हावं, सर्वांमध्ये समन्वय राहावा या दृष्टीनं बैठक बोलावण्यात आली आहे. बैठकीनंतर सर्व नेत्यांची संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे.
आणि आजच्या बैठकीमध्ये मोर्चाचं नियोजन आणि मोर्चानंतर पुढे काय हा जो एक महत्त्वाचा विषय आहे त्याच्यावर चर्चा होईल आणि 1 तारखेचा मोर्चा संपल्यावर व्यासपीठावरून पुढे काय या संदर्भात आपल्याला उत्तर मिळेल.
मला वाटतं एवढे पुरावे दिल्यानंतर अजून काय पाहिजे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्रश्न भारतीय जनता पक्षाला नाहीच आहेत, प्रश्न निवडणूक आयोगाला आहे. उडता हुआ भाला कशाला अंगावर घेतायत, मला हे अजून कळलेलं नाही भाजपचं.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुमित सावंत, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुमित, विरोधकांची ही मोर्चाच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाची बैठक, काय अपडेट?
या बैठकीला सुरुवात झाली आहे आणि सगळ्यात आधी uddhav thackeray पोहोचले त्यांच्या नेत्यांसोबत, त्यांचे सगळेच नेते इथे आलेले आहेत. त्यानंतर raj thackeray त्यांच्या नेत्यांसोबत पोहोचले. याआधी शशिकांत शिंदे आणि जितेंद्र आव्हाड आलेले होते, sharad pawar अद्याप आलेले नाही आहेत. तर काँग्रेसमधून आता सध्या नसीम खान आणि सचिन सावंत हे दोन नेते पोहोचलेत. हर्षवर्धन सपकाळ किंवा वर्षा गायकवाड आलेल्या नाही आहेत, त्यांचे दौरे आहेत बाहेरचे, त्यामुळे ते आले नसल्याची माहिती सध्या मिळते. हे सगळे नेते पोहोचले, त्यांच्यात बैठक सुरू झाली आहे. या बैठकीमध्ये या सगळ्या मोर्चाचा म्हणजे 1 तारखेचा जो मोर्चा आझाद मैदान परिसरामध्ये जो निघणार आहे त्या सगळ्या संदर्भातली तयारी केली जाणार आहे किंवा आढावा घेतला जाणार आहे. नेमका हा मोर्चा कसा असेल, कसं स्वरूप असेल, किती वाजता निघायचं आहे, किती कोणाचे कार्यकर्ते कुठून कसे येणार आहेत, त्यानंतर कोणाची भाषणं होतील, किती वेळ भाषणं होतील, काही व्हिडिओ दाखवायचे आहेत का किंवा काही प्रेझेंटेशन द्यायचं आहे का, या सगळ्या संदर्भात चर्चा होईल. निवडणूक आयोगात होणारा भोंगळ कारभार म्हणजे मतदानात झालेला भोंगळ कारभार हा मुद्दा विरोधकांनी एकत्र घेतला आणि एकत्र आले हे सगळे आणि त्यांनी या मोर्चाला आता सुरुवात केली किंवा आंदोलनांना सुरुवात केली आणि 1 तारखेच्या मोर्चाची घोषणा केलेली होती. पण मोर्चा सक्सेस करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांनी यायचं आहे आणि हा मोर्चा जनतेपासून थेट आता निवडणूक आयोगापर्यंत पोहोचावा यासाठीचे प्रयत्न हे विरोधकांनी सुरू केलेत आणि म्हणूनच त्यांच्या या बैठकीच्या आजच्या बैठकीचं आयोजन केलेलं आहे.
परवा मोर्चा होणार आहे आणि तत्पूर्वी सगळे नेते एकत्र आलेत. समन्वय राहावा, कोणात काही कटुता राहू नये किंवा कोणामध्ये कोणती गोष्टी अडू नये. म्हणजे जसं की आता काँग्रेसचे नेते जरी नसले, इतर नेते जरी नसले तरी इतर नेते आहेत, त्यांच्याकडून कोणाला भाषणाची वेळ किती वाजता दिली जाईल, कितवा नंबर भाषणाचा असणार आहे किंवा आपल्यामध्ये समन्वय राहावा ही भावना आहे आणि म्हणूनच या बैठकीचं आज आयोजन केलेलं आहे. ही बैठक झाल्यानंतर एक संयुक्त पत्रकार परिषद देखील या सगळ्या नेत्यांकडून घेतली जाईल आणि मोर्चाची नेमकी माहिती पत्रकारांना दिली जाईल की हा मोर्चा नेमका कसा असेल, काय काय मुद्दे उपस्थित केले जातील किंवा कोणत्या आशयाचे फलक असणार आहेत का किंवा कोणाचं भाषण कधी होईल, या सगळ्या संदर्भातली माहिती या पत्रकार परिषदेमधून दिली जाणार आहे. संयुक्तिकरित्या देखील लढा सुरू आहे. जसं की आता त्या दिवशी आदित्य ठाकरे यांनी मेळावा घेऊन मतदानात होणारा घोळ त्यांनी सांगितलेला होता. raj thackeray यांचा देखील आज मेळावा आहे. त्या दिवशी देखील त्यांनी मेळाव्यात त्यांच्या या घोळासंदर्भातली माहिती दिलेली होती. आज देखील ते काही चित्रफिती वगैरे दाखवणार आहेत. तसं काँग्रेसकडून वेगळा लढा सुरू आहे. यांचा संयुक्त लढे जरी सुरू असले तरी एकत्रितरित्या येऊन लढा द्यायचा आहे आणि त्या लढ्यामध्ये नेमका काय काय मुद्दे असतील, कसे असतील, कसं आपलं एकसंधपणा दिसला पाहिजे यासाठीचे प्रयत्न आहेत आणि म्हणूनच 1 तारखेच्या मोर्चाआधी आजची ही महत्त्वाची बैठक सध्या सुरू झाली आहे.
बरं सुमित, या बैठकीसाठी आतापर्यंत कोण कोण नेते उपस्थित आहेत, आतापर्यंत कोण कोण दाखल झालेले आहेत?
आतापर्यंत सगळ्यात आधी uddhav thackeray आले. uddhav thackeray यांच्या आधी जितेंद्र आव्हाड आणि शशिकांत शिंदे, शशिकांत शिंदे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते इथे पोहोचले, जितेंद्र आव्हाड पोहोचले आणि त्यानंतर मग माझ्याकडे नावं आहेत आदित्य ठाकरे, uddhav thackeray, अनिल परब आणि मिलिंद नार्वेकर आणि अनिल देसाई हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते सगळे आले. त्यानंतर काँग्रेसचे नसीम खान आणि सचिन सावंत इथे आलेले आहेत आणि आता सध्या raj thackeray आणि raj thackeray यांच्यासोबत बाळा नांदगावकर आहेत आणि नितीन सरदेसाई हे नेते पोहोचलेले आहेत. या सगळ्या नेत्यांमध्ये बैठक सुरू झालेली आहे. सीपीएमचं अद्याप कोणी आलेलं नाही आहे. सीपीएम आणि त्याचबरोबर सपाचे कोणते नेते आतापर्यंत इथे आलेले नाही आहेत. मात्र हे जे महत्त्वाचे पक्ष आहेत त्या महत्त्वाच्या पक्षांचे मुख्य नेते सगळे इथवर आलेले आहेत आणि त्यांनी या बैठकीला सुरुवात केलेली आहे. जरी इतर कोणी नेते आले नसले तरी महत्त्वाचे नेते आल्यामुळे त्यांच्यामध्ये चर्चा होईल आणि ती सगळी चर्चा झाली, त्याचं एक निवेदन तयार केलं जाईल, मिनिट्स तयार केले जातील आणि ते इतर सगळ्या पक्षातल्या नेत्यांना देखील दिले जातील. समन्वय राहावा म्हणूनच ही बैठक आहे. महत्त्वाचे नेते आहेत, त्यांच्यामध्ये चर्चा होऊन जो काही निर्णय घेतला जाईल तो इतरांना कळवला जाणार आहे. म्हणूनच ही बैठक आता सुरू झाली आहे. बैठकीला sharad pawar स्वतः उपस्थित नाहीत, मात्र त्यांचे नेते इथे उपस्थित आहेत. जितेंद्र आव्हाड आहेत आणि शशिकांत शिंदे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांच्यात सगळी चर्चा होईल आणि चर्चा करून मग सगळ्या गोष्टी ठरवल्या जातील. कोणाला कोणत्या पर्याय जर पसंत नसेल किंवा कोणाचे काही वेगळे मुद्दे असतील तर ते कसे ॲड करता येतील किंवा कोणते मुद्दे वगळता येतील या सगळ्यावर ही चर्चा होईल आणि चर्चा झाल्यानंतर पत्रकार परिषदेमधून आपल्यासमोर ही सगळी माहिती येणारच आहे. पण हे आत्ता मी सांगितलेले हे सगळे नेते इथे आलेले आहेत आणि त्यांच्या या बैठकीला सुरुवात झालेली आहे. चौथ्या मजल्यावर यशवंतराव चव्हाण सेंटर आहे हे आणि यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये चौथ्या मजल्यावर या बैठकीला आता सुरुवात झाली आहे.
ठीक आहे सुमित, असेच सोबत राहा. आपण ही बातमी पाहूयात. महाविकास आघाडी मनसेसह विरोधी पक्षांच्या वतीनं 1 तारखेला मोर्चा काढण्यात येणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची बैठक सुरू झालेली आहे. या बैठकीला uddhav thackeray, raj thackeray, जितेंद्र आव्हाड हे पोहोचलेले आहेत. काही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारही काही वेळात बैठकीसाठी दाखल होणार आहेत. यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या बैठकीत मोर्चाच्या या तयारीचाही आढावा घेण्यात येणार आहे. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी सुमित सावंत आपल्याला अधिकची माहिती देतील. सुमित, बैठकीमध्ये नेमके कोणकोणते मुद्दे चर्चिले जाणार आहेत?
आतापर्यंत एक वेगळी यादी तयार केली गेली, म्हणजे जसं मागच्या वेळेला एक पत्रकार परिषद संयुक्तरित्या झालेली होती आणि त्या पत्रकार परिषदेमधून कोणकोणते मुद्दे आपल्याला घ्यायचे आहेत किंवा मतदानात होणारा घोळ. पण हा नेमका घोळ कसा होतोय, तर काही ठिकाणी बोगस मतदान होत आहे, काही ठिकाणी एका घरामध्ये, जसं आदित्य ठाकरेंनी सांगितलं होतं की ज्या घरात मालकी हक्क कोणाचा तरी दुसऱ्याचा आहे किंवा त्या घरामध्ये त्यांचं जर रेशनिंग कार्ड असेल, रेशनिंग कार्डवर जर 3च लोक आहेत तर तिथे अगदी 40-40 लोकांची नावं ॲड केलेली आहेत. तर काही कमर्शियल म्हणजेच व्यावसायिक गाळे आहेत, व्यावसायिक गाळा हा कोणाचा निवासी पत्ता नसतो, मात्र या गाळ्यांचा देखील पत्ता दिला जातो. म्हणजे जसं की त्या दिवशी घसीटाराम हे दुकानाचं उदाहरण आदित्य ठाकरेंनी दिलं, त्या दुकानामध्ये 42 लोकांची यादी आहे किंवा 42 लोकांचा निवासी पत्ता त्या दुकानाचा आहे. तर हा एक घोळ आहे. काही ठिकाणी नावात बदल असतात, म्हणजे नाव स्वतःचं काहीतरी वेगळं आहे, मतदाराचं नाव वेगळं आहे आणि त्याच्या वडिलांचं नाव वेगळं दिलं जात आहे. लिंगामध्ये घोळ असतो, कधी पुरुषच्या ऐवजी स्त्री, स्त्रीच्या ऐवजी पुरुष. काही फोटो चुकीचे असतात, म्हणजे काही लोकांचे फोटो अगदी एखाद्या अवयवाचाच फोटो असतो किंवा अगदी छोटा फोटो असतो किंवा फोटोच टाकला जात नाही, काहीतरी वेगळाच फोटो असतो. हे घोळ आहेत. आता एक कालच आपण एक बातमी दाखवली होती की नवी मुंबईमध्ये एका बाथरूमचं म्हणजे एक सार्वजनिक शौचालय आहे आणि या सार्वजनिक शौचालयाचा पत्ता हा वोटिंग कार्डवरती 200 लोकांच्या वोटिंग कार्डवरती होता किंवा इतर देखील असे बरेच मुद्दे आहेत. ह्या सगळ्यात घोळाबाबत सातत्यानं बैठका त्यांनी घेतल्या आणि बैठका घेतल्यानंतर निवडणूक आयोगाची 2 दिवस बैठक झाली. म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग यांच्या दोघांच्याही आयुक्त आणि अधिकाऱ्यांशी, मुख्याधिकाऱ्यांशी बैठक घेतली. मात्र त्यांच्याकडून ठोस असा काही इलाज झाला नाही किंवा कोणतेही उपाय सुचवले गेले नाहीत किंवा कोणतं आश्वासन दिलं गेलं नाही आणि म्हणूनच विरोधक आक्रमक झालेत. विरोधकांचं म्हणणं हे आहे की निवडणूक प्रक्रिया आता पुढे ढकलावी आणि आधी मतदान प्रक्रियेमध्ये किंवा मतदान जे सगळ्यांची नोंदणी होते, मतदार नोंदण्यांची जी भाग आहे तो मतदार नोंदण्यांचा भाग आधी सुनिश्चित केला जावा. प्रत्येकाच्या मतदानामध्ये योग्य प्रकारे सगळी माहिती भरली आहे की नाही किंवा खरंच ती व्यक्ती आहे की नाही या सगळ्याची तपासणी करावी, या सगळ्याची पाहणी करावी आणि त्यानंतर मग अंतिम मतदार यादी जाहीर करावी आणि मगच निवडणुकीला सुरुवात करावी किंवा निवडणुका घ्याव्या, असं विरोधकांचं म्हणणं आहे. तर दुसऱ्या बाजूला आता मतदान निवडणूक आयोगानं देखील काही गोष्टी जाहीर केलेल्या आहेत. म्हणजे 20 तारखेनंतर पुढच्या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील, आरक्षण सोडत निघेल, आरक्षण सोडत निघाल्यावरती मग निवडणुकांच्या तारखा जाहीर होतील.
आचारसंहिता लागेल, हे सगळं केलं जाईल. पण विरोधकांचं तेच म्हणणं आहे किंवा त्यांचा आवाज पोहोचवण्याचा तोच भाग आहे की मतदान प्रक्रियेमध्ये जर घोळ होणार असेल तर पुन्हा त्याचा जर फटका आम्हाला बसणार असेल तर ते चालणार नाहीये. तुम्ही मतदान प्रक्रिया आधी सुरळीत करा, मतदान प्रक्रिया सुरळीत केल्यानंतरच तुम्ही निवडणुका घ्या, मतदान घ्या, असं विरोधकांचं म्हणणं आहे. आत्ताही तेच मुद्दे आहेत, त्याच सगळ्या गोष्टी आहेत. पण निवडणूक आयोगाकडे आम्ही गेलो होतो, निवडणूक आयोगानं आम्हाला ठोस आश्वासन दिलं नाही, काही उत्तर दिलं नाही. पण जनतेचा आवाज हा सातत्यानं आम्हाला पोहोचवायचा आहे आणि तो वेगवेगळ्या पद्धतीनं पोहोचवायचा आहे, विरोधकांची एकजूट दाखवायची आहे, म्हणून या मोर्चाचं आयोजन केलं आहे. आता 1 तारखेचा हा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये सगळ्याच पक्षांचे म्हणजे विरोधी पक्षांचे आणि सहयोगी पक्ष म्हणजे मनसेसारखे पक्षात वेगळे जे महाविकास आघाडीमध्ये नाही आहेत पण ते विरोधात आहेत, त्या सगळ्याच पक्षांचे नेते कार्यकर्ते या बैठकीमध्ये किंवा या मोर्चामध्ये सहभागी होतील, आपली एकजूट दाखवतील, आपली ताकद दाखवतील. आणि हा मोर्चा निघणार आहे फॅशन स्ट्रीटपासून पुढे मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयापर्यंत. या सगळ्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त गर्दी दिसेल, जास्तीत जास्त लोक सहभागी होतील आणि आपला निषेध नोंदवणार आहेत, घोषणाबाजी होतील, भाषणं देखील होतील. पण मुद्दा तोच असेल की निवडणूक आयोगानं आपल्या ह्या मतदानाचा जो भाग असेल किंवा मतदानाचा टप्पा असेल तो पुढे ढकलावा, मतदार यादी निश्चित करावी, सुनिश्चित करावी.
बरं सुमित, माफ करा, थोडंसं थांबवते. एक मोठी बातमी समोर येते. विरोधकांच्या या बैठकीत काँग्रेसचे नेते सपकाळ आणि गायकवाड यांची दांडी पाहायला मिळते. हर्षवर्धन सपकाळ, वर्षा गायकवाड या बैठकीत अनुपस्थित असल्याचं समोर येत आहे. महाविकास आघाडी मनसेसह विरोधी पक्षांच्या वतीनं 1 तारखेला मोर्चा काढण्यात येणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या महत्त्वाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. मात्र या बैठकीत काँग्रेसचे महत्त्वाचे नेते अनुपस्थित आहेत असं कळतंय. हर्षवर्धन सपकाळ, वर्षा गायकवाड या बैठकीसाठी आल्याच नाही आहेत, अनुपस्थित आहेत. विरोधकांच्या या बैठकीत, महत्त्वाच्या बैठकीमध्ये काँग्रेसच्या नेत्यांची दांडी पाहायला मिळते. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी सुमित सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपल्याला ते अधिकची माहिती देतील. सुमित, या महत्त्वाच्या बैठकीमध्ये काँग्रेसच्या महत्त्वाच्या नेत्यांची मात्र दांडी पाहायला मिळते.
बरोबर आहे, ही दुसऱ्यांदा अशी गोष्ट होते, म्हणजे मतचोरीच्या मुद्द्यावर दुसऱ्यांदा ही महत्त्वाची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, जेव्हा की काँग्रेसचं महाराष्ट्रातलं मुख्य नेता किंवा मुख्य प्रतिनिधित्व करणारे हर्षवर्धन सपकाळ हे अनुपस्थित राहिलेले आहेत. मागच्या वेळेला देखील त्यांनी असाच प्रकार केल्यानंतर मग संजय राऊत यांनी एक पत्र वरिष्ठांना पाठवलेलं होतं, दिल्लीतल्या वरिष्ठांकडे या सगळ्या संदर्भातली तक्रार केलेली होती आणि म्हणूनच आता हे दोन्ही नेते उपस्थित नाही आहेत. म्हणजे मुंबईच्या अध्यक्ष आहेत वर्षा गायकवाड, ज्या मागच्या वेळेला आपल्याला सोबत तिथे दिसल्या, पण त्या आज उपस्थित नाही आहेत, आज त्या दिल्लीमध्ये आहेत आणि त्यामुळे येऊ शकलेल्या नाही आहेत. तर हर्षवर्धन सपकाळ यांचा देखील आज दुसरा दौरा आयोजित केला असल्यामुळे ते आलेले नाही आहेत, अशी माहिती सध्या त्यांच्याकडून दिली जाते. बरं, या सगळ्या गोष्टी आहेत.
हे सगळं होत असताना जेव्हा संजय राऊतांनी मागच्या वेळेला तक्रार केली किंवा एक पत्र दिलं, म्हणून यावेळेला तसं काही होऊ नये आणि आपण खरंच अनुपस्थित का आहोत हे सांगण्यासाठीचं एक पत्र संजय राऊतांनाच काँग्रेसच्या उपाध्यक्षांनी पाठवलंय. काँग्रेसचे उपाध्यक्ष हे गणेश पाटील आहेत, त्यांनी पत्र संजय राऊतांना पाठवलंय आणि हर्षवर्धन सपकाळ हे उपस्थित राहणार नाहीत याचं कारण नेमकं काय आहे, म्हणजे तेच कारण की ते बाहेर आहेत, कुठेतरी वेगळ्या दौऱ्याला आहेत म्हणून ते आलेले नाहीत. ही माहिती देणारं एक पत्र संजय राऊतांना त्यांनी पाठवलेलं आहे. पण दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की विरोधकांची एवढी मोठी एकजूट जर होते, एवढी मोठी मोठ बांधली जाते, विरोधक एकत्र येतात आणि सगळ्यात मोठी लोकशाही आपल्या भारतातली आपण असं म्हणतो आणि त्याच भाजपचं सरकार आहे राज्यात आणि केंद्रामध्ये, आणि जर मतदान प्रक्रियेमध्ये जर घोळ होत असेल तर त्यासाठी सगळे विरोधक एकत्र येणं गरजेचं आहे असं आधी काँग्रेसच्याच वरिष्ठ नेत्यांनी किंवा मुख्य नेतृत्वानं सांगितलेलं होतं. तर मग यानंतर जर हा लढा जर महाराष्ट्रात उभा राहत असेल तर मग काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी देखील इथे राहणं, उपस्थित असणं गरजेचं होतं. आता दोन बैठका झाल्या, दोन्ही वेळेला हर्षवर्धन सपकाळ आले नाहीत. आता 1 तारखेचा मोर्चा निदान त्यावेळेला तरी कदाचित ते येतील हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण तुर्तास आता ही बैठक सुरू झाली आहे आणि या बैठकीला मुंबईच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड आलेल्या नाही आहेत, त्या दिल्लीमध्ये आहेत. आणि दुसरे म्हणजे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे देखील आलेले नाही आहेत. जेव्हा की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आहेत uddhav thackeray आणि ते इथे आपल्या नेत्यांसकट आलेत. raj thackeray मनसे प्रमुख ते देखील आपल्या नेत्यांसोबत इथे पोहोचले.
बरं,
sharad pawar देखील थोड्या वेळामध्ये पोहोचतात, मात्र त्यांचे मुख्य नेते किंवा प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे ते देखील आलेले आहेत. मात्र काँग्रेसचे मुख्य नेते कोणी आलेले नाहीत, वरिष्ठ नेते कोणी आलेले नाहीत. प्रवक्ते सचिन सावंत आहेत.
ठीक आहे सुमित, वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.